नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वात शोककळा पसरली आहे. एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा मृतदेह घरात लटकलेल्या अवस्थेत आढळला आहे. त्यामुळे सिनेसृष्टी हादरली आहे. चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या अभिनेत्रीचे नाव शोभिता शिवन्या आहे. हिचा रविवारी 1 डिसेंबर रोजी धक्कादायक मृत्यू झाला आहे. ही एक कन्नड टीव्ही अभिनेत्री होती. हिने कोंडापूर या ठिकाणी असणाऱ्या श्रीरामनगर कॉलनीत ही घटना घडली आहे. तर याचे वय सध्या 30 वर्षे होते. वयाच्या 30 वर्षी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या अभिनेत्रीचा ब्रह्मगटू आणि निनिदाचे अशा काही टेलिव्हिजन मालिकामधून भूमिकासाठी ती प्रसिद्धीस आली होती. तिने ठराविक चित्रपटामध्ये उत्तमरित्या काम केले होते. तसेच मिळालेल्या माहितीनुसार तिचे गेल्या वर्षी लग्न झाले होते. लग्नानंतर मात्र तिने मनोरंजन विश्वातून ब्रेक घेतला होता आणि ती पतीसह हैदराबादमध्ये राहत होती. अशा या अभिनेत्रीने काही कारणास्तव गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. तर या अभिनेत्रीला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली देऊया.